नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या तूर पीक हे पन्नास टक्के फुलोरा अवस्थेत तर पन्नास टक्के शेंगा लागण्याच्या अवस्थेत आहे. अशा अवस्थेत आपण ही फवारणी घेणे का गरजेचे आहे? कारण शेतकरी बांधवांनो, आपला तूर पिकात आपण बरेच वेळेस बघतो की आपल्या तूर पिकाला चार दाण्यापैकी जवळपास एक किंवा दोन दाणे हे आपल्या प्रत्येक शेंगामधले खराब झालेले असतात किंवा किडले झाले असतात. हे किडले होण्यामागचे कारण काय आहेत? कारण आपल्या तूर पिकामध्ये किडले दाणे होऊ द्यायचे नसेल तर त्यासाठी आता आपल्याला या अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये फवारणी घेणे गरजेचे आहे. कारण शेतकरी बांधवांनो, सध्या तूर पिकामध्ये पन्नास टक्के फुलोरा अवस्था आहे तर पन्नास टक्के शेंगा लागण्याची अवस्था आहे. अशा अवस्थेमध्ये तूर पिकामध्ये अशा अवस्थेमध्ये तूर पिकातील फुले खाणारी अळी ही पानाच्या मागच्या साईडने किंवा फुलाच्या देठावर अंडी घालत असते. या अंडीतून पाच ते सहा दिवसामध्ये अळी बाहेर येते. ही अळी नंतर शेंगामध्ये जाते. अशा वेळेस मग आपल्याला तूर पिकामध्ये जास्तीत जास्त किडल्या दाण्याचं प्रमाण दिसून येतं किंवा तूर पीक ही शेंगा अवस्थेमध्ये असताना आपल्याला तूर पिकामध्ये शेंगा खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तर शेतकरी बांधवांनो, त्या कंडिशनमधल्या अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला ही फवारणी आता घेणे गरजेचे आहे. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, सकाळच्या टायमाला धुकं पडत असतं. धुक्यामुळे आपल्या तूर पिकाची फुलगळ होऊ शकते किंवा बुरशीमुळे तूर पिकाचे दाणे हे एका हलक्या स्वरूपाचे होऊ शकतात किंवा बुरशीजन्यामुळे तूर पिकाचे दाणे खराब होऊ शकतात. यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक सुद्धा या फवारणीमध्ये घेणे गरजेचे आहे. त्याचबरोबर शेतकरी या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपला तूर पिकाचा दाणा चांगला पोचण्यासाठी, वजनदार भरण्यासाठी, दाण्यामध्ये चेका घेण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला ही फवारणी घेणे गरजेचे आहे. तर या फवारणीसाठी मी तुम्हाला एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक व एक विद्राव्य खत सांगणार आहे. या यापैकी कुठल्या एका कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा व विद्राव्य खताचा आपल्याला या फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या तूर पिकात जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी फायदा होईल. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलला पहिल्यांदा आले असेल, शेतकरी बांधवांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला तूर पिकातील अळीचे नियंत्रण करण्यासाठी आतापर्यंत एक चांगल्या प्रकारचं कीटकनाशक वापरायचं आहे. कारण जर आता या कंडिशनमध्ये आपण अळीचं नियंत्रण केलं तर आपल्याला शंभर टक्के शेंगा खाणारी अळी येणार नाही. यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये असे कीटकनाशक वापरायचे आहे जे अळीचं देखील नियंत्रण करेल व अंडीचा देखील नाश करेल, असे कीटकनाशक आपल्याला फवारणीमध्ये वापरायचे आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण सिजंटा कंपनीच्या ॲम्प्लिगो या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला एक एक लिटर पाण्यासाठी एक एम एल घ्यायचे आहे. बारा लिटरच्या पंपसाठी दहा ते पंधरा एम एल प्रतिपंप या प्रमाणाचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण आदामा कंपनीच्या बॅराझाईड या देखील कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल घ्यायचे, म्हणजेच बारा लिटरच्या पंपासाठी जवळपास वीस ते पंचवीस एम एल औषध प्रति पंपासाठी आपल्याला घ्यायचे. एफ एम सी कंपनीच्या कोराजन या कीटकनाशकाचा वापर करू शकता किंवा हे को क्लोअँट्रेनिपोल घटक असलेले कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक आपण अर्धा ते एक एम एल प्रति लिटर याप्रमाणे वापर करू शकता. समजा आपला बारा लिटरचा पंप असेल तर आठ सहा ते आठ एम एल प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला या कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी बांधवांनो, आपण सिजंटा कंपनीचे किरोक्रॉन दोन एम एल प्रति लिटर सोबत इमामॅक्टिन बेन्झोएट एक ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपण याचा वापर करू शकता. म्हणजे जर आपला बारा लिटरचा पंप असेल तर आपल्याला किरोक्रॉन हे <clears throat> वीस ते पंचवीस एम एल घ्यायचे व त्यासोबत दहा ग्राम इमामॅक्टिन बेन्झोएटचा वापर करायचा आहे. वरती सांगितल्यापैकी ॲम्प्लिगो, बॅराझाईड, कोराजन किंवा किरोक्रॉन प्लस इमामॅक्टिन बेन्झोएट असलेले या कीटकनाशकापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे अळीचं नियंत्रण भेटणार आहे.
यानंतर शेतकरी बांधवांनो, सध्या धुई पडत असल्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फुलगळ झाली नाही पाहिजे, बुरशीजन्य रोगामुळे आपल्या तूर पिकाच्या उत्पादनात घट झाली नाही पाहिजे. यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक वापरायचं आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण आदामा कंपनीच्या कस्टुडिया या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला एक लिटर पाण्यासाठी दोन एम एल घ्यायचे, म्हणजेच आपल्याकडे बारा लिटरचा पंप असेल तर त्यासाठी आपल्याला याचे प्रमाण वीस ते पंचवीस एम एल घ्यायचे. किंवा शेतकरी बांधवांनो, सिजंटा कंपनीच्या अमिस्टर टॉप या देखील बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याचे प्रमाण आपल्याला एक ते दीड एम एल प्रति लिटर पाणी याप्रमाणे घ्यायचे, म्हणजेच बारा लिटरच्या पंपाला आपल्या दहा ते पंधरा एम एल प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला याचा वापर करायचा आहे. किंवा शेतकरी बांधवांनो, वापरण्याच्यापेक्षाही चांगलं म्हटलं तर बी एस एफ कंपनीच्या प्राईझर या देखील बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याचे रिझल्ट खूप जबरदस्त आहे. आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होण्यासाठी व चकाकी आणण्यासाठी तसेच बुरशीजन्य रोगाचे नियंत्रण करण्यासाठी प्राईझरचे रिझल्ट शेतकरी बांधव खूप चांगले सांगतात. तर शेतकरी बांधव, याचा प्रमाण आपल्याला एक लिटर पाण्यासाठी एक एम एल याप्रमाणे घ्यायचं आहे. बारा लिटरचा जर आपला पंप असेल तर तर त्यासाठी बारा एम एल प्रतिपंप याप्रमाणे आपल्या प्राईझर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्या तूर पिकाची दाण्याची व साईज वाढण्यासाठी व फुलधारणेमध्ये आता फुलाची गळ होऊ नये, शेंगाच्या दाण्या पोचण्यासाठी आपल्याला एक विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. यामध्ये आपण झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करू शकतो. याचे प्रमाण आपल्याला एक लिटर पाण्यासाठी पाच ग्राम घ्यायचे आहे, म्हणजेच आपला पंप जर बारा लिटरचा असेल तर त्यासाठी आपल्याला साठ ग्राम प्रतिपंप याप्रमाणे झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. जर या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपली तूर पिके जास्त प्रमाणात फुलोरा अवस्थेत असेल किंवा सध्या पन्नास टक्के सुद्धा फुलोरा अवस्थेमध्ये असेल तर आपल्या तूर पिकाचे जास्तीत जास्त परागीकरण चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये बोरांचा देखील वापर करायचा आहे. बोरांचा वापर केल्यामुळे आपल्या तूर पिकाचे परागीकरण चांगल्या प्रकारे होईल व परिणामी आपली फुलगळ कमी होईल. शेतकरी शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपण बोरांचा एक लिटर पाण्यासाठी दोन ग्राम याप्रमाणे वापर करू शकता किंवा बारा लिटरच्या पंपसाठी पंचवीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे आपण वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, आपल्याला झिरो बावन्न चौतीस किंवा बोरान हे जर प्रोडक्ट वापरायचे नसेल तर आपण लोटोबट कंपनीच्या क्युमॅक्सचा देखील वापर करू शकता, कारण आपल्या झिरो बावन्न चौतीसमधून मिळणारा फॉस्फरस आणि पोटॅश तसेच बोरांमधून मिळणारा बोरान हे तिन्ही घटक आपल्याला लोटोबट कंपनीच्या क्युमॅक्समध्ये भेटणार आहे. याचे रिझल्ट खूप सुंदर आहेत. याचे प्रमाणसुद्धा आपल्याला एक लिटर पाण्यासाठी दोन ते अडीच ग्राम घ्यायचे, म्हणजे बारा लिटरच्या पंपासाठी आपल्याला पंचवीस ते तीस ग्राम प्रतिपंप याप्रमाणे आपल्याला याचा वापर करायचा. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्या तूर पिकाचे जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी, तूर पिकाचे दाणे किडले होऊ नये व तूर पिकाचे उत्पादन चांगल्या प्रकारे होण्यासाठी आपल्याला वरील सांगितल्यापैकी कुठलंही कीटकनाशक, कुठलंही बुरशीनाशक व विद्राव्य खत या फवारणीमध्ये वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या तूर पिकाचं उत्पादन होईल. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास, माहिती उपयुक्त वाटलीस जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.